pimpri Chinchwad महापालिकेमधील प्रभाग क्रमांक 6 म्हणजे धावडे वस्ती आणि सद्गुरुनगर. 41,248 मतदारसंख्या असलेल्या या प्रभागात 23,535 पुरुष, 17,671 महिला आणि 2 इतर मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांना मोठ्या प्रमाणात समस्यांचा सामना करावा लागत असून यामुळे त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक अडचणी येतात. चिंचोळ्या गल्ल्या, अरुंद रस्ते, सततची वाहतूक कोंडी, अपुरा पाणी पुरवठा आणि कचरा व्यवस्थापन या मूलभूत सुविधांचा अभाव नागरिकांना मोठ्या गैरसोयीत टाकतो. तर अनेक रहिवासी आपले नाव किंवा फोटो येईल अशी भीती बाळगून आपली समस्या मांडायला घाबरतात. त्यामुळे त्या समस्याचं निवारण होण्यास अडचणी येतात. हा प्रभाग झोपडपट्टीपासून उच्चभ्रू सोसायटीपर्यंत पसरलेला असून येथे घनदाट लोकवस्ती पाहायला मिळते. या प्रभागात बाहेरून आलेल्या मतदारांची संख्या जास्त असून सुमारे 80% क्षेत्र हे रहिवासी क्षेत्र आहे. त्यामुळे येथील संसाधनांवर ताण निर्माण होतो. तर या भागात लघु उद्योग आणि व्यावसायिकांचं क्षेत्र काही प्रमाणात असल्याने MIDCतील अनेक कर्मचारी चक्रपाणी वसाहत आणि सद्गुरुनगर परिसरात राहतात. त्यामुळे त्यांच्या समस्या देखील महत्त्वपूर्ण आहेत. मूलभूत सुविधांच्या समस्यांसोबतच या प्रभागातील एक महत्त्वपूर्ण समस्या म्हणजे रस्त्यांची. अनेक ठिकाणी अंतर्गत रस्त्यांचं डांबरीकरण किंवा कॉन्क्रीटकरण अजूनही झालेलं नाही. रस्त्यांवर किरकोळ वस्तूंचे विक्रेते बसल्यामुळे वाहतूक कोंडी रोजच्या जीवनात अडथळा निर्माण करते. चक्रपाणी वसाहत आणि सद्गुरुनगर रेड झोन असल्यामुळे पालिकेला प्राथमिक सुविधा देताना मर्यादा येतात, ज्यामुळे नागरिकांना दररोज पावलोपावली गैरसोय सहन करावी लागते. नाशिक महामार्गावरून चक्रपाणी वसाहतीकडे जाताना रस्त्यांची दुरवस्था, रोशन गार्डन मागील रस्त्यांचे रखडलेले काम आणि भगत वस्तीकडून पांडवनगरकडे जाण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत घेऊन रस्ते ओलांडावे लागतात. तर काही भागात कचऱ्याची गाडी नियमितपणे येत नसल्याने अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पाहायला मिळतं. दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक तुमच्या या सर्व समस्या सोडवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.